घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूरच्या बहुजन समाजाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं भव्य स्मारक व्हावे अशी अपेक्षा होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष नागेश यादव आणि दलित मित्र नानासाहेब वाघमारे यांच्यासह सर्व पदाधिकारी अनेक वर्षापासून विविध मार्गाने याचा पाठपुरावा करत होते. लोकप्रतिनिधी आले आणि गेले, सर्वांनी वचने दिली, आश्वासने दिली, मात्र या स्मारकाचा मुहूर्त निघत नव्हता. स्वर्गीय आमदार भारत भालके यांनी पुतळा आणला होता, मात्र त्यांच्या कार्यकाळात पुतळ्यासाठी जागा निश्चित झाली नाही, त्यामुळे स्मारकाचं काम रखडलं होतं. मात्र आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीने पाठपुरावा करून आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नातून स्मारकाचे काम मार्गी लावले असून दिनांक दहा मार्च रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृती दिनाच्या औचित्याने सर्वपक्षीय मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. आमदार समाधान आवताडे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके, मनसे नेते दिलीप धोत्रे, भाजप नेते प्रणव परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, आरपीआयचे नेते सुनील सर्वगौड, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, प्रांत अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी या मान्यवरांसह नगर परिषदेचे सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चार हजार चौरस फुटाच्या या स्मारकासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही. पुतळा समितीने योग्य नियोजन करून या स्मारकाला आकार द्यावा अशी अपेक्षा यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केली.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष नागेश यादव आणि दलित मित्र नानासाहेब वाघमारे यांनी समाजाच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले.